श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आजच्या या छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांना जे काही हे नवीन वर्ष स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्याला लाभले आहे त्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष अगदी स्वामीमय व्हावे हीच स्वामीचरणी प्रार्थना व आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी आणि अडथळे स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने व्यवस्थितरित्या आपले आयुष्य सुरळीतपणे चालावे हीच स्वामीचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा हा व्हिडिओ आहे पौर्णिमेबद्दल, म्हणजेच या वर्षाची जी पहिली पौर्णिमा आहे ती तीन जानेवारी रोजी आहे. म्हणजेच ही पौर्णिमा दोन जानेवारी रोजी संध्याकाळी म्हणजे सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होत आहे व तीन जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत आहे. तर आपल्याला या पौर्णिमेला काही खास आणि विशेष असे उपाय करायचे आहेत. म्हणजेच उपाय नसून ती स्वामींची सेवाच आहे किंवा कोणत्याही देवांची म्हणजेच महा गणपती बाप्पांची, लक्ष्मी देवीची, विष्णू भगवानाची, ज्या कोणत्या देवावर, देवी देवतांवर तुमचा विश्वास आहे त्यांची तुम्ही मनापासून सेवा केली तर नक्कीच तुम्हाला या पौर्णिमेचे फळ हे प्राप्त होईल. तर अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण आध्यात्मिक आणि पवित्र अशा कथांचा अनुभव घेत असतो. तसेच मी तुम्हाला विविध सणासुदीबद्दल देखील या चॅनलवर माहिती देत असते. तर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींची कृपा ही तुमच्यावर नक्कीच होईल. आज आपण जाणून घेणार आहोत नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा इतकी का खास आहे, इतकी का विशेष आहे, या दिवशी कोणते उपाय केल्यास वर्षभर सुख, समाधान, आरोग्य आणि धनलाभ प्राप्त होतो आणि कोणती एक चूक केल्यास पुण्य कमी होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा म्हणजे पूर्णत्वाचा दिवस. नवीन वर्षात येणारी पहिली पौर्णिमा ही संपूर्ण वर्षाच्या ऊर्जेची दिशा ठरवते. या दिवशी चंद्र पूर्ण तेजात असतो, मन शांत होते, केलेले संकल्प लवकर फळ देतात, देव, गुरु आणि पूर्वज विशेष कृपादृष्टी ठेवतात. विशेषतः स्वामी समर्थ भक्तांसाठी हा दिवस अत्यंत मंगलमय मानला जातो. तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, म्हणजे तीन जानेवारी रोजी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचे आहे. शक्य असल्यास पाणी, दूध किंवा गंगेच्या पाण्याचा थेंब आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. पवित्र असे स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. पौष महिना चालू असल्यामुळे आपण या महिन्यामध्ये सूर्यदेवतेला रोजच अर्घ्य देतो. तर आजच्या दिवशी देखील आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो सूर्याय नमः किंवा ओम नमः शिवाय किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा अकरा वेळा जाप करायचा आहे, जेणेकरून की आपल्या आयुष्यातील नकारात्मकता ही दूर होईल. तर त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये विशेष अशी साफसफाई करून घ्यायची आहे. देवांची पूजा अर्चना अगदी मनोभावे करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तेथे एक तुपाचा दीप लावायचा आहे, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवाला पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे स्वामी समर्थांचा फोटो असेल तर तुम्हाला स्वामी समर्थांच्या फोटोला देखील स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यांना अक्षत, अष्टगंध व चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना एक पांढरे फूल किंवा मग पिवळा चाफा असेल तर पिवळे फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अखंड नामस्मरण करायचे आहे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे तुम्हाला एकशे आठ वेळा मंत्राचा जाप करायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला काही विशेष असे उपाय देखील करायचे आहे, तर म्हणजे जे की खूप प्रभावी आहेत आणि सोपे देखील आहेत. तर ते आहे पांढरे तांदूळ, साखर किंवा दूध दान करायचे आहे. पौर्णिमेला पांढऱ्या वस्तूंना विशेष महत्त्व असते, कारण पौर्णिमेला चंद्र हा पूर्णत्वास असतो, म्हणजेच पूर्ण पांढरा असतो. तर या दिवशी आपल्याला पांढरे तांदूळ, पांढरी साखर, दूध दान करायचे आहे. गरजू व्यक्तींना अन्नदान करायचे आहे. म्हणजे तुमच्याच्याने जेवढे होईल, जेवढे शक्य होईल तेवढे दान पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचे आहे. एखाद्याला आवश्यकता असेल पैशाची, एखाद्याला आवश्यकता असेल वस्त्राची, कोणाला आवश्यकता असेल अन्नदानाची, तर तुम्ही तुमच्या तुमच्याकडून जेवढी घडेल तेवढे दान तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करावे. तर या दिवशी तुम्हाला गाईला चारा घाय घालायचा आहे किंवा मग पोळी द्यायची आहे. त्यानंतर हे उपाय जर तुम्ही केले पौर्णिमेच्या दिवशी तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होतात, घरात शांतता नांदते, नवीन वर्ष हे शुभ फळ देतं. तर या दिवशी आपल्याला काही गोष्टी वर्ज्य देखील करायच्या आहे, म्हणजेच काही गोष्टी या आपल्याला या दिवशी टाळायच्या देखील आहेत. तर त्या कोणत्या आहेत? तर पौर्णिमा ही अत्यंत पवित्र तिथी मानली जाते. या दिवशी आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही, कोणत्याही प्रकारचे व्यसन करायचे नाही आहे. त्याचबरोबर कोणासोबतही आपल्याला वाद घालायचा नाही, भांडण करायचे नाही, कोणाबद्दलही आपल्याला आपल्या मनामध्ये वाईट विचार ठेवायचे नाही किंवा कोणाला वाईट शब्द बोलायचे देखील नाहीत. वडीलधाऱ्या माणसांचे मन दुखवायचे नाही आहे व आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी अन्नाचा अपमान अजिबात करायचा नाही, अन्नाचा अपव्यय देखील करायचा नाही. म्हणजेच जेवढे आपल्याला आवश्यक असते तितकेच अन्न ताटामध्ये घ्यावे व पूर्ण खावे, उगाच अन्नाचा अपमान करू नये.
आणि लक्षात ठेवा, पौर्णिमेचा दिवस जसा जाईल तसंच तुमचं वर्ष चालतं. त्यामुळे ही जी पहिली पौर्णिमा आहे नवीन वर्षाची ती खूप खास आणि विशेष आहे. तर रात्रीच्या वेळी तुम्हाला चंद्राला पाहून हात जोडून म्हणायचे आहे, ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः. या मंत्राचा जाप तुम्हाला अकरा वेळा करायचा आहे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला मनाची शांती मिळेल व तुमच्या सर्व चिंता ह्या नक्कीच दूर होतील. आणि ही नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा जर श्रद्धेने आणि नियमाने साजरी केली तर संपूर्ण वर्ष स्वामी समर्थांच्या कृपेने उजळून निघेल. आणि स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. स्वामी समर्थ महाराज उशीर करतील, परंतु आपल्या भक्तांची इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण करतात. स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी समर्थ महाराजांचं कृपा ही तुमच्यावर नक्कीच होईल. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्ही स्वामी समर्थचे नामस्मरण केले किंवा कमेंटमध्ये जर तुम्ही जय जय स्वामी समर्थ लिहिले तर तुमच्यामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेतरी तुम्हाला नक्कीच सकारात्मकता जाणवेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.